ब्रेकनंतर नाशिकमधली एक ब्रेकिंग बातमी येते. महापालिकेच्या महासभेमध्ये सभागृह नेत्यानं ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. अनधिकृत मिळकती आणि धार्मिक स्थळांच्या मुद्द्यावरून महासभेत प्रचंड गोंधळ झाला. जोपर्यंत प्रस्ताव मंजूर होत नाही तोपर्यंत सभागृहाबाहेर जाणार नसल्याची सभागृह नेते दिनकर पाटील यांनी भूमिका घेतली आहे. अनधिकृत मिळकती आणि धार्मिक स्थळ नियमित करण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कालपासून हे धरणं आंदोलनाला बसलेले आहेत, ठिय्या आंदोलन सुरू आहे. थेट जाऊयात प्रशांत बाग नाशिकवरून आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघतोय हे आंदोलन सुरू आहे, थेट सभागृह नेत्यानंच आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. काय सांगशील याबद्दल सगळ्या सविस्तर?
संदीप, सभागृह नेते दिनकर पाटील यांचं आंदोलन म्हणजे सत्ताधारी भाजपला हा घरचा अहेर मानला जातोय. खरं तर ही त्यांची आंदोलनाची तिसरी वेळ. वेगवेगळ्या कारणावरनं दिनकर पाटील हे नेहमी चर्चेत असतात. सभागृहामध्ये महासभा आटोपल्यानंतर सुद्धा त्यांचं आंदोलन यापूर्वी झालेले चर्चेत राहिले आहे. कालही महासभा 11:30 वाजता सुरू झाली, रात्री संपली सुद्धा, पण दिनकर पाटील यांचं आंदोलन अजूनही सुरू आहे. जोपर्यंत अनधिकृत मिळकती आणखीन याचबरोबर तिन्ही जे विषय महापालिकेमध्ये चर्चेला होते त्यावर ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन मागे घेणार नाही, हे जरी त्यांचं सांगायचं कारण असलं तरी खरं कारण त्यांचं हे की सभागृहात सातत्यानं की वेगवेगळ्या प्रभागामध्ये जी कामं होत असतात त्या कामांमध्ये आम्हाला डावललं जात आहे अशा प्रकारची भूमिका काही नगरसेवकांनी मांडली होती. दिनकर पाटील यांचाही आक्षेप नेमका तोच आहे. आणखीन खरं तेच यामागचं मूळ कारण आहे की विकास कामांसाठी नगरसेवकांना निधी दिला जात होता 75 लाख रुपये, तो सुद्धा बंद करण्यात आला. तुकाराम मुंढे हे आयुक्त असताना तो अजूनही सुरू झाला नाही. पण एकीकडे निधी जरी सुरू झाला नसला तरी स्वनिधीच्या माध्यमातून महापालिकेनं प्रत्येक नगरसेवकाच्या वार्डामध्ये कामं समसमान वाटप केली पाहिजे.
अगदी
प्रशासनावर त्यांनी अडसूळ उगारलेला आहे. हा प्रस्ताव मंजूर करा, मग मी आंदोलन मागे घेईल आपल्या भूमिका.
अगदी प्रशांत, कुठंतरी सगळ्यांनीच कामकाज चालवण्यासाठी आणि विकासासाठी प्रयत्न केला पाहिजे, सत्ताधारी असतील विरोधक असतील. धन्यवाद तू दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर नाशिकमधलीच एक पुन्हा मोठी बातमी बघणार आहोत, कारण नाशिक शहरामध्ये पुन्हा घरफोडी झाली. सिडको ऑफिसच्या मागे एका घरात 3 लाखांची लूट करण्यात आली आहे. निवृत्त दाम्पत्याच्या घरामध्ये ही चोरी करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटा कैद झालाय. नाशिक पोलिसांसमोर पुन्हा एक नवीन आव्हान उभं राहिलेलं आहे, कारण मागच्या 10 दिवसांमधली ही 7वी घटना आहे. आपण जर बघितलं तर मागच्याच आठवड्यामध्ये मुथूट फायनान्सवर मोठा दिवसाढवळ्या सशस्त्र दरोडा पडला होता. यामध्ये गोळीबारामध्ये सॅम्युअल नावाचा एक सिक्युरिटी गार्ड सुद्धा मृत्यू झाला होता. त्यानंतर ही 3 लाखांची घरफोडी झालेली आहे. मागच्या 10 दिवसातली ही 7वी घटना आहे. यानंतर कल्याणमधली एक बातमी येते. आमदाराची बॅग चोरी प्रकरणामधली बातमी, आरोपीला अटक करण्यात आली आहे. कल्याण जीआरपीनं ही अटक केली. आरोपीचं नाव आहे अहमद सय्यद. चोरीची बॅग सुद्धा हस्तगत करण्यात आलेली आहे. सय्यदकडून आमदाराची चोरलेली जी बॅग आहे ती जप्त करण्यात आली आहे. सोमवारी विदर्भ अप एक्सप्रेसमधून बॅग चोरी करून हा चोरटा पसार झाला होता.